दिनांक 28/3/2025 रोजी पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास फिर्यादी हे त्यांच्या राहत्या घरी परिवारासह झोपलेले असताना आरोपी यांनी आपसात संगनमत करून फिर्यादी यांचा जुन्या वादाचा राग मनात धरून फिर्यादी यांच्या बिल्डिंगच्या कंपाऊंडमध्ये प्रवेश करून फिर्यादी यांच्या दरवाजावर जोरजोरात लाथा मारून खिडकीच्या काचा तसंच जाळी फोडून तोडून घरासमोर असलेल्या कुंडी तसंच मोठी फरशी स्टाईल दरवाजासमोर मारून दहशत निर्माण केली होती. फिर्यादी तसंच घरातील लोकांच्या जीवितास धोका पोहोचल्यानं अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हे शाखा युनिट 2 कडील अधिकारी तसंच अंमलदार हे सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना गुन्ह्यातील 4 अनोळखी आरोपी यांचा शोध घेतला असता यावेळी दिनांक 27/5/2025 रोजी पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी यांनी गुन्ह्यातील 4 अनोळखी आरोपी हे रोहित राजेंद्र सूर्यवंशी, भरत सुदाम साळवे, अनुज उर्फ करण प्रकाश देवरे, ऋतिक उर्फ रिंकू रामराव हिरे हे असून सदरचे पाहिजे आरोपी हे त्यांच्या राहत्या परिसरात वावरत असल्याची गोपनीय बातमी मिळाल्यानं सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, गुन्हे शाखा युनिट 2 पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, मनोज परदेशी, प्रकाश बोडके, अतुल पाटील, प्रवीण वानखेडे, जितेंद्र वजिरे यांनी मिळालेल्या माहितीच्या आधारे आरोपींचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेतलाय. त्यांना नावं विचारली असता रोहित उर्फ मोड्या राजेंद्र सूर्यवंशी वय 22 वर्ष, राहणार सिद्धी रो हाऊस नंबर 3, सेंट लॉरेन्स शाळेसमोर, समर्थनगर, सिडको, भरत सुदाम साळवे वय 19 वर्ष, राहणार भूमिका अपार्टमेंट, वॉचमन रूम, सिटी गार्डनच्या पाठीमागे, इंदिरानगर, अनुज उर्फ करण प्रकाश देवरे वय 21 वर्ष, राहणार Shreeji row house number 3, mount and dew हॉटेलच्या मागे, पांडवलेणीजवळ, इंदिरानगर, ऋतिक उर्फ रिंकू रामराव हिरे वय 25 वर्ष, राहणार केसू निवास, फ्लॅट नंबर 3, रामेश्वर नगर, आनंद लॉन्ड्रीजवळ, गंगापूर रोड, नाशिक असं सांगितलं. त्यांनी सदर गुन्हा केल्याची कबुली दिल्यानं त्यांना पुढील कारवाई कामी अंबड पोलीस ठाणे MIDC police चौकी इथं हजर करण्यात आलं. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप बेटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, यशवंत बेंडकोळी, सुहास क्षीरसागर, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, संजय सानप, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, प्रवीण वानखेडे, जितेंद्र वजिरे आदींनी केली. RB न्यूजसाठी मलिक शेख, नाशिक रोड.